आम्हीच काँग्रेसचे निष्ठावंत, आत्ताचे काँग्रेस बाभळगावच्या नेत्यांची. महम्मद खान पठाण छत्री चिन्ह हातात घेऊन जोरदार प्रचारात आघाडी. निलंगा शहरात आहेत थंडीचे दिवस, पण नगरपालिका निवडणूक असल्याने वातावरण प्रचाराचं गरम झाल्याचं दिसून येतं. भाजप काँग्रेसमध्ये लढत होईल, दुरंगी होईल असं वाटत होतं, परंतु मशाल घेऊन हाती लिंबन महाराज रेशमे यांनी जोरदार प्रचार सुरू केला. काँग्रेस पक्षाने निष्ठावंतांना डावलल्याने भला मोठा गट काँग्रेस पक्षाच्या विरोधात जात कर्मयोगी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर निलंगा शहर विकास पॅनल नाव देत हातात घेऊन छत्री महम्मद खान पठाण थेट जनतेतून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून सध्या प्रचारात आघाडी घेत गल्लीबोळापासून व्यापाऱ्यांपर्यंत जाऊन नगराध्यक्ष पदासाठी छत्री, नगरसेवकसाठी रोड रुलर तर अंगठी चिन्ह घेऊन प्रचारात मुसंडी मारली असल्याचे पाहायला मिळाले. आम्ही निवडून येणार असल्याचे कर्मयोगी डॉक्टर शिवाजी पाटील निलंगेकर निलंगा शहर विकास पॅनलचे उमेदवार सह नगरसेवक पदाचे उमेदवार महम्मद खान पठाण हे सकाळपासून मतदारांपर्यंत जात आहेत. यावेळी शहरातील प्रभाग क्रमांक 7 मधील दोन्ही उमेदवार लतीफ खालेक पटेल आणि दीपक दयानंद चोपणे हे जनतेत प्रचारात मग्न असून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी स्वतः महम्मद खान पठाण पायाला भिंगरी बांधून फिरत असताना पाहायला मिळाले.
गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेसमध्ये निष्ठावंत असलेले, ज्यांना काँग्रेसचे निष्ठावंत म्हणलं जात होतं, आज त्याच निष्ठावंतांना डावल्यानं काँग्रेसनं बंड करून, निष्ठावंतांनी बंड करून एक आपला डॉक्टर शिवाजी कर्मयोगी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर निलंगा शहर विकास पॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी निलंगा शहरामध्ये धुमाकूळ घातलेला आहे. छत्री सगळ्यांची सावली जनतेची हो हो घातलेली आहे, असं चित्र या ठिकाणी उभे झालेले आहेत. आपल्याला प्रथमतः ज्यांनी पक्षश्रेष्ठीला भांडणं केले काँग्रेस निष्ठावंत म्हणून, ते स्वर्गीय दयानंद चोपणे, ज्यांचं आयुष्य पूर्ण काँग्रेसमध्ये गेला, त्यांचे चिरंजीव आपल्यासोबत दीपक चोपणे. काय सांगाल दीपक, कशा पद्धतीचं आता वातावरण आणि तुम्हाला का डावलण्यात आलं?
मला डावलण्यात का आलं हे सांगतो, कारण आम्ही नगराध्यक्ष व 23 उमेदवार आम्ही रिंगणात उतरले होते आणि पक्षाने एकनिष्ठता सोडून इतर लोकांना तिकीट दिलेत आणि त्यांचा सामना करण्यासाठी आम्ही आता बाहेर पडलो आहे आणि आम्हाला एवढी खात्री आहे, जनता त्यांना त्यांची जागा दाखवून देईल आणि आमचे पॅनलमधले सर्वच उमेदवार निवडून येतील व नगराध्यक्ष निवडून येतील, एवढी मायबाप जनता हे दाखवून देईल त्यांना.
दुसरा परिवार, एक चोपणे परिवार झाला तर दुसरा परिवार जे पटेल परिवार आहे, ज्यांची पाचवी पिढी या काँग्रेसमध्ये गेलेली आहे, असे लतीफ पटेल आपल्यासोबत आहेत. पटेल, का सांगेल, तुमची पाच पिढी पूर्ण काँग्रेसमध्ये गेली, आज तुम्हाला त्याच्यामधून डावलून तुम्ही आज छत्रीच्या माध्यमातून, अंगठीच्या माध्यमातून, रोलच्या माध्यमातून निवडणुका समोर जात आहे?
100% ह्या पॅनलसोबत आहे. पॅनल 100% आम्ही पॅनल जेवढे उमेदवार आहेत तेवढे आम्ही प्रचंड मतांनी निवडून येणार.
मग तुम्हाला काँग्रेसमधून डावलण्यात आलं का? त्याच्याबद्दल काय?
निष्ठावंत काँग्रेसच्या लोकांना त्यांनी डावलून डुप्लिकेट काँग्रेस यांना हे केलेलं आहे.
प्रतिसाद कसं वाटतं तुम्हाला या प्रभागामध्ये, शहरामध्ये?
100% माझं इथं ह्या माझ्या प्रभागात माझं काम आहे. मग राज्यसभेचं विधान परिषदचे फंड वगैरे आणून माझ्या प्रभागात मी काम केलेलं आहे आणि त्याचं मला काही हे नाही. 100% मी पठाणसाहेब आणि चोपणे साहेब आमच्या ह्या प्रभागात आम्ही 100% निवडून येणार.
तुमचा प्रभाग कोणता आहे?
प्रभाग क्रमांक 7 अ.
कशी तिथं लढत कशी आहे?
लढत काय आम्हाला दुसरं कोण माहीत नाही, पण आम्ही गद्दार काँग्रेस सोबत आमची लढत राहणार.
चक्क. बापू आठवत असेल ना, अमोल सोनकांबळे, आम्ही त्यांना बापू म्हणतो. त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेसमध्ये वावरत असताना आम्ही अनेक वेळा त्यांना डिवसलेलं आहे. आम्हाला डिवसू नका, आज तुम्हाला काँग्रेसने डिवसलंय.
आता सध्या अशी परिस्थिती झालेली आहे निलंगा शहरामध्ये की डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबापासून, अशोकभैयापासून की आतापर्यंतची काँग्रेस हीच होतीच. आता ही कुठली तरी डुप्लिकेट काँग्रेस आणून जर कुठल्याला दुसऱ्या लोकांना जर उमेदवारी देत असेल, ही खऱ्या निष्ठावंतावर अन्याय आहे असं आमचं मत आहे. आम्हाला वाटतंय प्रत्येक वेळेस आम्हीच काय करा, आम्हीच प्रत्येक वेळेस आम्हालाच का डावलण्यात येते. आज 20 वर्ष झालं, आज नगर परिषदला आम्ही धारेवर धरलं, युवक काँग्रेसच्या मार्फत असेल, सेवादलच्या मार्फत असेल, निलंगा तालुका काँग्रेस कमिटीच्या मार्फत असेल, आम्ही प्रत्येक वेळेस नगर परिषदेला धारेवर धरले. पण ह्याचं बेनिफिट आज दुसऱ्या उमेदवाराला मिळत आहे असं आमचं मत आहे. त्याच्यामुळे आम्हाला ह्यांच्याविरुद्ध बंड पुकारून आम्हाला स्वतःचं डॉक्टर शिवाजीराव पाटील सहकारी विकास पॅनल आपल्याला तयार करावं लागत आहे. आणि निश्चितच आमचे उमेदवार हे सगळे यशस्वी होतील, सगळेच ह्याच्यामधून पूर्णरित्या कामाला लागतील, एवढंच माझं मत.
का सांगाल प्रमोदजी, तुम्ही अनेक वर्ष वाया घातले असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही.
माझी आता ही चौथी पिढी आहे. माझे आजोबा काँग्रेसमध्ये होते, माझे वडील काँग्रेसमध्ये होते, मी काँग्रेसमध्ये आहे आणि मी माझ्या मुलासाठी काँग्रेस पक्षासाठी तिकीट मागितला होता. माझा मुलगा सिव्हिल इंजिनियर आहे. सिव्हिल इंजिनियर असूनसुद्धा 2016मध्ये जो उमेदवार गिरीश पात्रे नावाचा शिवसेनेकडून माझ्यासमोर उभा टाकलेला होता, त्या शिवसेनेच्या उमेदवाराला आज माझ्या प्रभाग 10मध्ये माझं तिकीट डावरून शिवसेनेतून आलेल्या माणसाला तिकीट दिले. त्याच्यामुळं आम्ही डॉक्टर कर्मवीर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबाच्या नावानं भैयासाहेबाच्या नेतृत्वाखाली आम्ही पॅनल उभा करून पठाण साहेबाच्या नेतृत्वाखाली आमचं पॅनल निवडून येणार आहे आणि या बाभळगावच्या गद्दार काँग्रेसला आम्ही त्यांची जागा दाखवून देणार आहे. आणि जो नगराध्यक्षाचा उमेदवार आहे तो कित्येक वर्ष भाजपचं काम केलेलं आहे आणि तो भाजपचा नगराध्यक्ष झालेला आहे, पैसे खाल्लेला आहे. त्याचे पैसे लोक घेऊन त्याला त्याची जागा दाखविल्याशिवाय सोडणार नाहीत. आमचं पॅनल विजयी होणार.
आता ह्या सर्वांची मूठ बांधलेले बरं का, ज्यांनी आपलं आयुष्य पूर्ण म्हणजे अर्धा आयुष्य 40 वर्ष ज्यांनी काँग्रेसमध्ये घातले असे या कर्मयोगी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगा शहर विकास पॅनलचे प्रमुख अर्थात नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असलेले मोहम्मद खान पठाण आपल्यासोबत आहेत. का सांगेल पठाण साहेब, कशी वातावरण दिसते? बघेल तिथं छत्री, गल्ली बोळात छत्री, काय चाललंय?
गेल्या 35 वर्षापासून मी स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबाचा निष्ठावंत कार्यकर्ता व आमचे सर्व उमेदवार हे निलंगेकर साहेबाचे निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्ते आहेत. बाभळगावच्या बाहेरच्या काँग्रेसचे लोकांना आमच्यावर अन्याय करून विरोधी पक्षातून पक्षात आयात करून त्यांना उमेदवारी दिल्यामुळं सर्व आमचे निष्ठावंत कार्यकर्ते नाराज होऊन ही पॅनल तयार करण्यात आलेला आहे.
आणि एका एका पक्षाकडून असा आरोप होतो की बाबा तुम्ही कोणाची तर टीम बी टीम होऊन काम करता असा आरोप होतोय. काय सांगाल, खंडन कसं करायचं आरोप होतोय?
नाही, त्यांना पायाखालची त्यांची वाळू घसरल्यामुळं ते कुणाची तर बी टीम असं नाव देऊ आहेत. ज्याची बी टीम म्हणल्यात त्यांना बी आम्ही पाळणार आहोत आणि जे आरोप करल्यात त्यांना बी आम्ही पाळणार आहोत. आम्ही स्वतंत्र निलंगेकर साहेबाच्या नावावर पॅनल करून निष्ठावंत निलंगेकर परिवाराचे निष्ठावंत सगळ्या कार्यकर्त्याची टीम आणि आमच्या पाठीशी निलंगे जनता आहे. आणि गेल्या 30 वर्षे मी नगरसेवक आणि पाणीपुरवठा बांधकाम सभापती असताना निलंगा शहरामध्ये 60 ते 70 बोर घेऊन सर्व शहरात पाण्याची व्यवस्था केली होती. ते सर्व बोर ह्यांनी बंद पाडले, काढून घेतले मोटरी तिची. लोकांना फक्त नळाचंच पाणी आहे, बोर बंद केले. बांधकाम सभापती असताना सर्व शहरात रस्ते नाल्या पूर्ण करायचा प्रयत्न केला मी. पूर्ण शहरात विकास केल्यामुळं जनता मला निलंग्याची लहान लेकरापासून ते म्हातारपर्यंत सर्वच मला ओळखत आहेत आणि सर्व लोकांची भावना ही माझ्या पाठीशी आहे आणि सर्व लोकांची सहानुभूती आमच्या पॅनलच्या पाठीशी आहे. म्हणून मी आणि आमच्या पॅनलचे सर्वच्या सर्व उमेदवार निवडून येणार 100%.
मी आता पाहिलंय निलंगा शहर मी फिरतोय, जाईल तिथं महिलाच्या हातात छत्री आहे, तुमच्या कार्यकर्त्यांच्या हातात छत्री आहे, लोकांच्या हातात छत्री आहे. छत्र्या आणलं का ते स्वतः हे करायला येतं?
आहे जेवढी बी निलंग्यात छत्र्या दिसत आहेत, लोक स्वतःहून आपल्या घरातल्या छत्र्या घेऊन फिरत आहेत. आम्ही कुणाला दिलेलं नाही. जनता निवडणूक हातात घेतली आणि छत्री निशाणी असल्यामुळं आपल्या घर प्रत्येकाच्या घरात छत्री आहे. कुणाच्या घरी 4 आहे, 2 आहे, 3 आहे, छत्र्या घरात घेऊन हिंडल्यात.
हे होते मोहम्मद खान पठाण ज्यांनी सांगितले कर्मयोगी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर निलंगा शहर विकासच्या पॅनलच्या माध्यमातून आम्हाला आमचा विजय निश्चित आहे. सर्व उमेदवार आणि मी स्वतः म्हणजे नगरपदाचे उमेदवार असलेले विजय होत असल्यामुळे सर्व विरोधी पक्षांची वाळू घसरल्याने मला बी टीम असं म्हणत आहेत, पण म्हणू द्या, मी विजय निश्चित खेचून आणणार ह्यांना त्याला विश्वास आहे. मी असलम नारकर, APN Maharashtra न्यूजसाठी, निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.